परवा दिवशी फलटण नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांनी फलटण डी वाय एस पी ऑफिसमध्ये मी इंगळे आणि घोलप यांच्यामध्ये जो वाद झाला त्या वादामध्ये मी एका बाजूने तीनशे सात दाखल करायला लावलेली असं त्यांचं म्हणणं आलेलं आहे. गेल्या आठवड्यामध्ये, परवा दिवशी गेल्या आठवड्यामध्ये ज्यावेळेस इंगळे आणि घोलप यांची भांडणं रात्रीची झाली त्यावेळेससुद्धा ह्या दोघांचाच वाद चालू होता. त्याच्यामध्ये कोणताही निरपराध माणूस नव्हता किंवा काय नव्हता. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस सकाळी भांडणं झाली त्यावेळेस दोन्ही गटामध्ये जबर मारामारी झाली आणि दोन्ही गटातील लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये लागलेला आहे. ही घटना घडल्यानंतर जाकीर कुरेशी म्हणून एक कुरेशी नगरमध्ये राहत असणारा माणूस असून त्याचं नाव या भांडणामध्ये ओवलं जात आहे. हे लक्षात आल्यानंतर मी फलटणचे डी वाय एस पी माननीय श्री दस साहेब यांच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांच्याशी चर्चा केली की साहेब, हे दोन्ही गटातली जी भांडणं झालेली आहेत त्या भांडणामध्ये जे निरपराध आहेत, ज्याच्या भांडणाशी काहीही संबंध नाही, अशा लोकांची नावं घेतली जात आहेत आणि ती नावं घेणे घेण्याची काहीही गरज नाही. फलटणचा इतिहास आहे की फलटणच्या इतिहासामध्ये जे भांडणामध्ये नसतात, जे निरपराधी असतात पण राजकीयदृष्ट्या वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करत असतात, अशा लोकांची नावं या ठिकाणी घेतली जात असतात. कैलासवासी हिंदूराव नाईक निंबाळकर, माढा लोकसभेचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, फलटण नगरपालिकेचे विरोधी पक्षनेते शमशेरसिंह नाईक निंबाळकर यांनी आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याला शिकवलेलं आहे की कार्यकर्त्याच्या अडचणीला आपण उभं राहायचं आणि ज्याच्यावर अन्याय झाला आहे त्याच्या पाठीमागं उभं राहायचं. म्हणूनच मी परवा दिवशी पोलीस स्टेशनला जाऊन जाकीर कुरेशीचं नाव या केसमध्ये घेऊ नये याच्यासाठी प्रयत्न केला आणि त्याचं वेगळं राजकीय भांडवल करून माझी बदनामी करण्याचं काम पिट्टूबाबा यांना केलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांना बोलण्याजोगं काहीच नाही, पण एखाद्याचं भांडणाचं भांडवल कसं करायचं तर त्याचं उत्तम उदाहरण पिट्टूबाबा आहेत. एका बाजूला बघितलं गेलं तर ज्या दोन गटामध्ये भांडणं झालेले आहेत आणि ते ज्या गटाकडून आलेत घोलप कुटुंबियांकडून, तर त्या घोलप कुटुंबियांचा कानेप घोलप म्हणून ज्या कानेप घोलप म्हणून होतात त्याच्या मुलालाच भांडणामध्ये लागलेला आहे. त्या कानेप घोलप घोलपचा ज्यावेळेस मर्डर झाला त्यावेळेस फलटण तालुक्याला माहिती आहे की त्यातील आरोपीच्या पाठीमागं कोण उभं राहिलं.
त्याच्यामुळं आत्ता काय एवढा घोलप कुटुंबाचा पुळका आलाय की एका बाजूला त्यांच्या वडिलांच्या मारेकऱ्यांच्या पाठीमागं उभं राहायचं आणि आत्ता त्यांच्या मुलाच्या पाठीमागं उभं राहायचं. मी त्या प्रभागाचा नगरसेवक आहे. इंगळे आणि घोलप हे दोन्ही कुटुंब माझ्या अतिशय चांगल्या संपर्कात आहेत. त्याच्यामुळं कुणावरही अन्याय होऊ नये यासाठी मी डी वाय एस पी ऑफिसला गेलो. तर याचं भांडवल करून मी त्यांच्यावर तीनशे सात घोलप कुटुंबावर करायला लावलेले आहे असं त्यांना व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. घोलप आणि इंगळे यांचा वाद झालेला आहे. तो पोलीस चौकशीमध्ये किंवा पोलीस तपासामध्ये जे जे आढळल ते त्या पद्धतीनं त्यांनी गुन्हे दाखल केलेले आहेत आणि याच्या पुढे जरी काय आढळलं तरी त्यांना गुन्हे दाखल करावं. पण याच्यामध्ये राजकीय भांडवल करून खासदार साहेब आणि आमच्याबद्दल जे काही बदनाम करण्याचं कारस्थान आहे ते फलटणकरांना फलटणकर आणि आम्ही खपवून घेणार नाही. ज्या पद्धतीनं काल ते डी वाय एस पीवरही बोलले, तर खरं तर मला डी वाय एस पी साहेब दस साहेब यांना सांगायचं आहे आणि फलटणकरांना सुद्धा सांगायचं आहे की असे अधिकारी फलटणमध्ये येणे गरजेचं आहे. कारण डी वाय एस पी साहेबांना खरं लोकशाही जिवंत ठेवलेले आहे. आपण बघितलेले आहे तीस वर्ष सत्ता ही कुणाच्या हातामध्ये होती. बंगल्यावरून नुसता फोन करायचा की याचं नाव साहेब केसमध्ये घ्या आणि ती केस दाखल करावी लागायची. पण दस साहेबांना तसं न करता पारदर्शक सगळा तपास करून जे जे गुन्हेगार आहेत त्यांना अटक केलेली आहे. पण त्यांच्या दबाव टाकून जाकीर कुरेशी यांचं नाव या केसमध्ये ओढण्याचं काम केलेलं आहे. आणि हे काम करण्यासाठी माझं म्हणणं आहे पिट्टू बाबा यांनाच प्रयत्न केलेला आहे की जाकीर कुरेशीचं नाव या तक्रारीमध्ये ओढायचं आणि त्यांना गुंतवायचं. तर माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांना जो तपास केलेला आहे तो उत्तमरित्या आहे, ज्या पद्धतीनं चालू आहे, कोणत्याही राजकीय दबावाचं दबावाला बळी न फोनवर कर्फ्यू फलटणमध्ये लागलेले आहेत मंगळवार पेठेमध्ये एका फोनवर. पण आता अशी परिस्थिती आली आहे की त्याच माणसांना पोलीस स्टेशनला येऊन आंदोलन करावं लागतं. कुठल्या कारणासाठी? तर समाजातल्या समाजामध्ये एकाच समाजामध्ये तेढ निर्माण व्हावा हे यामागचं कारण आहे. हे किरकोळ कारणावरून भांडणं झालेले आहेत, पण ह्या कारणाला भांडणाला राजकीय स्वरूप देऊन त्याच्यामध्ये आपली राजकीय पोळी भाजण्याचं काम सत्ताधारी पक्ष करत आहे. त्याच्यामुळं माझी तर बदनामी या प्रकरणात पिट्टू बाबा यांना केलेली आहे. माझी बदनामी करण्याचं काहीही कारण नाही. मी ज्याच्यावर अन्याय होईल ज्याच्यावर अन्याय होईल त्याच्या मागं दहा वेळा नाही शंभर वेळा पोलीस स्टेशनला जाऊन त्याच्या मागं उभं राहण्याची कामगिरी करणार आहे. त्याच्यामुळं माझं नाव घेऊन मला बदनाम करून काहीही फरक मला पडणार नाही. मी दुपटीनं त्या पद्धतीनंच काम करणार आहे. त्याच्यामुळे या केसमध्ये मी कुठल्याही पोलिसावर दबाव टाकलेला नाही. आमच्या नेत्यांची आम्हाला अजिबात शिकवणूक नाही की अशा पद्धतीनं तुम्ही दबाव टाकून अधिकाऱ्यांवर अशा अशा प्रकारच्या केसेस करायला हवा.
त्याच्यामुळं जे घडलेलं आहे ते अतिशय पाण्यासारखं निखळ आणि स्वच्छ आहे. याच्यामध्ये जे निरपराध आहेत हे गुंतू नयेत ही आमची भूमिका आहे. इंगळे आणि घोलप हे एकत्रच आहेत, एकाच समाजातले असल्यामुळं ते आज ना उद्या एकत्र येणार आहेत. त्याच्यामुळे याच्यामध्ये कुणीही राजकीय आपली पोळी भाजू नये आणि ज्या ज्या लोकांना फलटणमध्ये ज्या ज्या लोकांवर अन्याय झालेले आहेत आणि ज्या ज्या लोकांवर खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत, उदाहरणार्थ पिट्टूबाबांना त्यांना जे खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत त्या सर्वांना माझी विनंती आहे की त्यांना आमच्याकडे या, आम्ही त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहू.